नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त असे गावाकडच्या पद्धतीने साबुदाणा बटाटा पराठे बनवणार आहे. बटाटा आणि साबुदाणा पराठे बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, दोन उकडलेले बटाटे घेतलेत, साबुदाणा घेतलेला एक वाटी, तूप घेतलेले, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेले, हिरवी मिरची चवीनुसार आणि मीठ पण चवीनुसार घ्यायचे. कढई गरम करून घेतलेली. आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे हलकासा. साबुदाणा हलकासा लाल होईपर्यंत मस्त असा भाजून घेऊ. साबुदाणा हलकासा मस्त असा भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊ ह्याला. साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा मस्त असा थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला पीठ मळून घेणार आहे. साबुदाणा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. साबुदाणा चाळून घेतलेला आहे. आपण दोन चमचे पीठ साईडला काढून ठेवू. बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे ह्याच्यामध्ये. बटाटे खिसून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. हिरवी मिरची हिरवी मिरची आपल्या चवीनुसार टाकायची, चवीनुसार मीठ. आणि आता ह्याला मस्त असं मळून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये पाणी जर टाकायचं गरज पडली ना तर पाणी पण टाकू शकता, पण मला इथं पाण्याची गरज वाटतच नाही आणि पाणी लागतही नाही, कारण बटाटे माझे आहेत ना छान उकडली होती मस्त. आपलं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याचे पराठे बनवायला घेणार आहे. पराठे भाजण्यासाठी तवा आपण तापायला ठेवू चुलीवरती. पराठे लाटण्यासाठी आपलं मस्त असं पीठ झालेले. आता आपण लाटून घेणार आहे ह्यांना. पीठ टाकून घेतलेले, दोन्ही साईडने आपल्या दोन्ही साईडने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचे.
मी इथं मस्त असा पराठा लाटून घेतलेला आहे. जर तुम्हाला एखाद्या भांड्याने कट करून घ्यायचा असला ना तरी तुम्ही घेऊ शकता, पण मी काय घेणार नाही. आता आपण या पराठ्याला भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी आपण तव्यामध्ये तूप टाकून घेऊ. तुम्ही तेल पण वापरू शकता. तवा तापलेला आहे, आता आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे. पराठा आपला पचलेला आहे, उलटून घेऊ. पराठा आपण उलटून घेऊ. दुसऱ्या पण बाजूने मस्त असा पचलेला आहे. तूप लावून घ्यायचंय आपल्याला पराठ्याला आणि तूप पराठ्याला भरपूर वापरायचं म्हणजे चवीला खूप छान लागते. दुसऱ्या पण साईडने पराठ्याला तूप लावून घेतलेले. मस्त खरपूस आपल्याला दोन्ही साईडने पराठा भाजून घ्यायचा आहे छान. लाल खरपूस मस्त असा आपला पराठा इथं भाजलेला आहे. आपण ह्याला काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी आता दुसरा पण पराठा मस्त असा भाजून घेते आणि सर सगळे सर्व पराठे मस्त बनवून घेते. मस्त असे आपले आषाढी एकादशी स्पेशल असे पराठे तयार बनवून झालेले आहेत मस्त असे. तुम्ही पण या आषाढी वारीला तुम्ही पण या आषाढी वारीला मस्त असे पराठे बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.